छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवीण दादा गायकवाड तुम्ही आगे बढो प्रवीण दादा गायकवाड तुम्ही आगो देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड

जय जिजाऊ जय शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची संघटना या महाराष्ट्रामध्ये काम कुठली प्रभावशाली करत असेल तर ती म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे या संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या महापुरुषांची बदनामी झाली ज्या ज्या महापुरुषांच्या इतिहासावरती चिकल फेक झाली त्या वेळेस रस्त्यावरती सगळ्यात पहिल्यांदा कोण उतरला असेल या महाराष्ट्रात तर ती संभाजी ब्रिगेड उतरलेले राष्ट्रमाता जिजाऊंची जेम्स लेनच्या माध्यमातून बदनामी करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रातल्या प्रतिगामी लोकांनी केलं त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं जशाचा तसा उत्तर भांडारकर फोडून त्या ठिकाणी त्या प्रतिगामी लोकांना दिलेला आहे त्याचबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वेळेस बदनामी करण्यात आली त्यावेळेस देखील संभाजी ब्रिगेडनं जसं तसं उत्तर या महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे त्यानंतर सत्तेमध्ये असणारे तत्कालीन मंत्री मागच्या सरकारमधले त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील करवीर भाऊराव पाटील असतील यांच्यावरती चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केलं त्यांना जशा तसं उत्तर देण्यासाठी रस्त्यावरती पहिल्यांदा संभाजी ब्रिगेड उतरली त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन त्या ठिकाणी असणारे राज्यपाल यांनी सुद्धा महापुरुषांच्या बाबतीमध्ये सावित्रीबाई फुले महात्मा फुले यांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केलं होतं त्यावेळेस सुद्धा रस्त्यावरती उतरून राज्यपाल आहेत का राष्ट्रपती आहेत न बघता महापुरुषांचा केवळ अपमान झाला आणि अपमान जाणून बुजून तुम्ही केला म्हणून रस्त्यावरती उतरणारी संभाजी ब्रिगेड संघटना आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते असणारे प्रवीणदादा गायकवाड या प्रवीणदादा गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा ओबीसी मधला आरक्षणाचा प्रश्न असो अठरा पगड जाती बारा बलांना एकत्र करायचं काम असो तरुणांना उद्योगाची आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या व्यसनमुक्तीची दिशा देण्याचं काम कुणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर ते गायकवाड आणि प्रामुख्याने केलेला आहे आणि त्या प्रवीणदादा गायकवाड मध्ये काल स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी आले असता त्यांच्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने शाही फेक करण्यात आली ही शाही जी फेकली आहे ती प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती फेकलेली नसून पुरोगामी चळवळीवरती शाही फेकलेली आहे शेवू शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती शाही फेकलेली आहे त्याच्यामुळं त्या तरुणांनी विचार करणं गरजेचं आहे की संभाजी ब्रिगेडचा वारसा आणि विचार कुठल्या दिशेनं जातोय संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातल्या तरुणांना कुठल्या दिशेने घेऊन जाते संभाजी ब्रिगेडचं पुरोगामी महाराष्ट्राला पुढं घेऊन जाणार आहे तरुणांना दिशा देणार आहे आशा या संभाजी ब्रिगेडच्या वरती जर तुम्ही शाही फेकणार असला तर लक्षात ठेवा तरुणांनो तुम्ही या महाराष्ट्राला अधपतनाकडे घेऊन जात आहात तुम्ही कुठल्याही प्रकारे चांगलं कृत्य करत नाहीत कारण या विषाळाचा वारसा संभाजी ब्रिगेडनं महापुरुषांचा टिकवून ठेवलेला आहे आणि त्याला तुम्ही त्या ठिकाणी जर अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं वागून निषेध करत असाल तर संभाजी ब्रिगेड सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये जस तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही शाही फेकणे दगड घालणे ही आमची स्टाईल आहे संभाजी ब्रिगेडची त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला जशा तसं उत्तर देण्यासाठी संभाजी ब्रिगेड सक्षम आहे एवढंच या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा या प्रतिगामी विचारांच्या तरुणांना किंवा त्यांना पाणी घालणाऱ्या लोकांना एवढंच सांगतो की तुम्ही कुणाच्या पण नादी लागा संभाजी ब्रिगेडच्या अजिबात तुम्ही नादू लागू नका असा मी इशारा तुम्हाला या निमित्तानं देतो जय जय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज देश देश ब्रिगेड की ब्रिगेड प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढो दादा खेळ तुम आगे बढो सौरभ दादा खेडेकर तुम आगे बढो Hey. Okay.